नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता पावभाजीच्या गाडीवर थेट एक अनोळखी मुलगी आलेली असते आणि तिने चेहऱ्याला स्कार्फ लावलेला असतो. आता ती नेमकी कोण आहे हे स्पष्टपणे कळत नसतं. मीराही आता जवळच्याच एका ठिकाणी पावभाजी डिलिव्हरी करायला गेलेली असते आणि सत्याही एका ठिकाणी गेलेला असतो. आता त्या पावभाजीच्या गाडीवर फक्त एकटा रवी असतो आणि रवीच तेथील प्रत्येक गिरायकाला हँडल करत असतो. त्याची चांगलीच तारांबळ उडालेली असते आणि अशातच आता थेट ती मुलगी येऊन थेट गाडीच्या बरोबर बाजूला उभी असते आणि तिने स्पेशल अशी पावभाजी द्या असं म्हटलेलं असतं. आणि अशातच आता रवी म्हणत असतो, हो देतो तुम्हाला मी, जाऊन तुम्ही समोर बसा, पुढच्या पाचच मिनिटात देतो. त्यावर ती मुलगी म्हणत असते, अहो मला एवढा उशीर लागेल माहिती नाही, लवकर द्या, मी इथेच उभं राहून घेणार. त्यावर लगेचच आता रवी मान डोलवतो आणि अशातच आता रवी स्पेशल अशी पावभाजी बनवत असतो. त्याच दरम्यान आता समोरच चेअरवर बसणाऱ्या एका व्यक्तीला पावभाजी देण्यासाठी रवी तिथे गेलेला असतो. त्याच संधीचा फायदा घेत आता त्या लेडीजने आपल्याकडील एक पावडर हळूच त्या तव्यावर टाकलेली असते, जिथे पावभाजीचा संपूर्ण मसाला सिक्रेट टाकण्यात आलेला असतो आणि लगेचच ती आता तिथनं गुल होत असते. त्यावर रवी म्हणत असतो, अहो थांबा, मी तुम्हाला तुमची सिक्रेट पावभाजी देतो, फक्त एक पाचच मिनिटं थांबा. त्यावर ती मुलगी म्हणत असते, अहो खूपच उशीर लागतोय तुम्हाला, एवढा वेळ मी थांबू शकत नाही. आणि लगेचच आता ती तिथून गेलेली असते. ती जाताना त्यावेळेला तिथेच तिची पर्स पडलेली असते, तिचं लक्ष नसतं. आणि अशातच आता रवी मनातल्या मनात बोलत असतो, जाऊ दे, घाई असेल तर मी तरी काय करणार. आणि अशातच आता मीरा येते आणि म्हणत असते, सॉरी रवी भाऊजी, थोडा उशीर झाला मला. त्यावर रवी म्हणत असतो, वहिनी बरं झालं तू आलीस, किती गोंधळ उडाला माझा माहिती आहे तुला. मगाशी एक मुलगी आली होती, तिला पावभाजी हवी होती, पण तिला खूपच उशीर झाला, ती निघून गेली. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, मुलगी कोण होती ती? त्यावर रवी म्हणत असतो, नाही ना वहिनी, तिचा चेहरा स्पष्टपणे दिसला नाही, तिने स्कार्फ गुंडाळलेला होता आणि तिला खूपच घाई होती, ती इथेच इथेच बाजूला उभी होती. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, असेल कोणीतरी. आणि लगेचच आता रवीने पावभाजी तयार करून थेट समोर वाढलेली असते. तर लगेचच आता काही जण म्हणत असतात, अरे अशी कशी बनवली, अजिबातच चव नाहीये आणि जरा वेगळीच लागते. त्यावर लगेचच रवी म्हणत असतो, असं कसं होऊ शकतं. आणि लगेचच आता मीरा थोडीशी पावभाजी टेस्ट करते. ती म्हणत असते, अहो रवी भाऊजी हे काय, खाऊन बघा. आणि ते खाल्ल्यावर एकदम विचित्रच लागत असतं. आणि अशातच आता रवी म्हणत असतो, अगं पण वहिनी असं कसं होऊ शकतं, पावभाजी तर मी रोजच्या प्रमाणेच बनवतोय, मगातपासून काही घोळ झाला नाही. आणि अशातच आपण पाहतोय आता रवीच्या लक्षात येतं आणि रवी म्हणत असतो, वहिनी आता माझ्या लक्षात आलं, तुला म्हटलं होतं ना ती मगाशी स्कार्फ घालून आलेली मुलगी ती आल्यानंतरच हा गोंधळ झालाय. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता मीरा म्हणत असते, रवी भाऊजी जर काही गोंधळ तिने केला असेल ना तर आपल्याला कळेल. तो बघा मागे C C T V camera आहे, आपण त्याचं फुटेज चेक करायचं का? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता रवी म्हणत असतो हो. मग रवीने ज्याचा C C T V camera असतो त्याच्याकडनं फुटेज विनंती करून मागून घेतलेलं असतं आणि त्यात स्पष्टपणे असं दिसत असतं, ज्या वेळेला रवी पावभाजी समोर देत असतो त्यावेळेला त्या स्कार्फमधल्या मुलीने थेट त्या तव्यावर कसली तरी पावडर टाकलेली असते, म्हणजेच पावभाजीत मिसळलेली असते. अशातच आता ती मुलगी जाताना तिच्या हातून खाली पडलेली पर्स देखील त्या सी सी टी व्हीमध्ये दिसत असते. आणि अशातच आता रवी म्हणत असतो, वहिनी पाहिलंस का, मी म्हटलं होतं ना तुला, ती जी मुलगी आली होती ना तिनेच सगळा प्रकार केलाय. त्यावर मीरा म्हणत असते, अहो पण ती का करेल, तिने असं का केलं असेल? त्यावर रवी म्हणत असतो, ते मला माहिती नाही, पण ही बघ खाली पडलेली पर्स सी सी टी व्ही पुढे दिसली ना. आणि लगेचच आता मीरा ती पर्स हातात घेते, पर्स ओपन करून पाहते तर स्पष्टपणे त्यात बंटीचा फोटो आणि थेट बंटीच्या आजीचा फोटो आता मीराला दिसतो आणि मीरा चांगलीच चक्रावते. अशातच आता रवी म्हणत असतो, अगं वहिनी कोण आहे तो मुलगा? त्यावर लगेचच आता मीरा दाखवते आणि अशातच आता रवी म्हणत असतो, हा तर आपला बंटी आहे ना. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते हो. त्यावर लगेचच आता रवी म्हणत असतो, पण बंटीचा फोटो असा कसा आणि त्या मावशी? त्यावर लगेचच मीरा म्हणत असते, रवी भाऊजी तुमच्या अजूनही लक्षात आलेलं नाहीये, पण मला कळलंय की ती स्कार्फमधली मुलगी नाही तर बाई होती. हे वाक्य ऐकल्यावर आता रवी म्हणत असतो, कोण? आणि लगेचच आता मीरा म्हणत असते, ती दुसरी तिसरी कोणी नसून देविका आहे. हे वाक्य ऐकल्यावर रवी चिडतो आणि म्हणत असतो, मीरा वहिनी आता तर मी देविका वहिनीला सोडणारच नाही, तिला मी जाब विचारणारच आहे, तिने असं का केलं? आणि लगेचच आपण पाहतोय रवी आता पावभाजीची गाडी बंद करून थेट घराकडे निघालेला असतो. अचानकपणे घराकडे निघालेल्या रविराजच्या मागे आता मीरा निघालेली असते आणि थेट आता गाडीकडे आलेला सत्या म्हणत असतो, पावभाजीची गाडी बंद आहे. आणि लगेचच त्याने मीराला फोन केलेला असतो आणि लगेचच आता मीरा म्हणत असते, अहो एक काम करा घरी या. आणि अशातच आता सत्या घरी येतो. काय झालंय नेमकं कळत नव्हतं, पण लगेचच आता तिघं घरी पोहोचतात. पण त्याच वेळेला आता रविराजने मीराला म्हटलेलं असतं, वहिनी तुला मध्ये बोलायची आज गरज नाही आहे, मी आज या देविकाला सोडणार नाहीये. आणि लगेचच आता थेट हॉलमध्ये बसलेल्या देविकाला रवी म्हणत असतो, देविका वहिनी लाज वाटत नाही का तुला? अचानकपणे असं बोलल्यावर आता थेट निरूपा म्हणत असते, ए रवी आवाज खाली, कोणाशी बोलतोय कळतंय का तुला, तुझी मोठी वहिनी आहे ती. त्यावर लगेचच आता रवी म्हणत असतो, आई तू तर काही बोलूच नको, तूच या देविका वहिनीला अक्षरशः डोक्यावर बसून ठेवली आहेस, तुला माहिती आहे का तिने आज काय केलंय? हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट निरूपा म्हणत असते, काय केलंय तिने? त्यावर लगेचच आता निरूपाला रवी म्हणत असतो, सांगितलं ना तर तुझ्या पायाखालची जमीन सरकेल. आता मात्र देविका मनातल्या मनात बोलत असते, याच्याकडे कसलाच पुरावा नसणार माझ्या विरोधात, कारण मी तर स्कार्फ लावला होता आणि स्कार्फ लावला म्हटल्यावर अनेक बायका स्कार्फ लावतात. त्यावर लगेचच आता रवी म्हणत असतो, या देविका वहिनीने आज माझ्या पावभाजीत नको तो मस्त कसला विक विक मिक्स केलंय, त्याच्यामुळे माझ्या गिऱ्हाईकांच्या तोंडात विस्कळले आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता निरूपा म्हणत असते, तुझ्याकडे काही पुरावा आहे का? कशावरून हे दुसऱ्या कोणी केलं नसेल, ती तुझी गर्लफ्रेंड तिने केलं नसेल कशावरून? त्यावर लगेचच आता रवी म्हणत असतो, देविका वहिनी आता खरं खरं सांगणार आहेस का? त्यावर देविका म्हणे म्हणते, रवी उगाचच माझ्यावर आरोप करू नको. आणि अशातच आता रवी आवाज चढवतो. त्यावेळेला मागून पंकज पुढे येतो आणि म्हणत असतो, ए रवी, तू काय स्वतःला सत्या समजतोस का? हे बघ, एका फटक्यात तुला गार करीन येते, तुझा मोठा भाऊ आहे. आणि अशातच आपण पाहतो रवी म्हणत असतो, हो का पंकज दादा, मोठा आहेस ना तू? मग हे बघ, देविका वहिनीने जे काही केलंय ना ते सी सी टी व्ही फुटेजमध्ये क्लिअर दिसतंय. त्यावर मात्र आता देविका घाबरते आणि अशातच आता देविका म्हणत असते, या सी सी टी व्ही फुटेजमध्ये फक्त एक स्कार्फ लावलेली महिला दिसते, मी तर दिसत नाहीये. त्यावर लगेचच आता रवी म्हणत असतो, पूर्ण C C T V footage तर बघ. आता पूर्ण C C T V footage बघताना खाली पडलेली पर्स जेव्हा देविकाला दिसते आणि देविका हादरते. देविका मनातल्या मनात बोलते, अरे बाप रे बाप, म्हणजे माझी पर्स तिथे पडली आहे तर. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, बघ देविका, तुझी पर्स माझ्याकडे आहे आणि यात कोणाचे फोटो आहेत माहिती आहे का? हे वाक्य ऐकल्यावर मात्र देविका खूपच घाबरते, कारण त्यात बंटी आणि आईचा फोटो आहे आणि आता हा जर निरूपासमोर सिद्ध झाला तर निरूपा माझ्या बाजूने नाही तर यांच्या बाजूने उभी राहील आणि माझी चांगलीच वरात काढेल, हे आता स्पष्टपणे देविकाला कळलेलं असतं. आणि लगेचच आता देविका हात जोडते, माफ करा, चुकलं माझं, हे सगळं करायला मला त्या. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, उगाचच कोणावर नाव घेऊ नको. आणि अशातच आता थेट रवी म्हणत असतो, मीरा वहिनी, मी तर देविका वहिनीवर हात उचलू शकत नाही, पण तू तर उचलू शकतेस ना? आणि लगेचच आता मीरा म्हणत असते, हो. आणि लगेचच मीराने चांगलीच देविकाला फटकवलेली असते. त्यावर आता निरूपाची चांगलीच बोलती बंद झालेली असते, कारण आपण काही बोललो तर आपलीच नाणं खोटं आहे, त्यामुळे आपण काही बोलू शकत नाही हे निरूपाला कळलेलं असतं. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मला तर तुमचं हे वागणंच कळत नाही. सौमित्राबाबतीत तुम्ही कधीच.